शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण 14/1/2024ला मेश बांबू, जो भरीव बांबू असतो तो बांबू तोडणीची चालू आहे आपल्या नर्सरीमध्ये, जे 3 एकरमध्ये लावलेला आहे, तर त्या बांबूविषयी आज आपण माहिती घेणार आहे. आणि ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याला बांबूचे जे व्यापारी आहेत श्री संदिप जाधव, मुक्काम पोस्ट केरली, तालुका शाहूवाडी, हे कोकणातील व्यापारी आहेत. ते जे बांबू कसा घेतात, काय तिचं हे आहे प्रोसिजर आहे, ते सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. तत्पूर्वी ह्या चॅनल आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता बांबूची लागवड जर म्हटलं तर बांबूमध्ये दोन जाती असतात, एक भरीव बांबू, दुसरी जात पोकळ बांबू. भरीव बांबू म्हटलं तर त्याला मेश बांबू म्हणतात, मानगा टाईप येतो तो. आणि पोकळ बांबू म्हटलं तर बलकोवा बांबू, जो आपल्याला सेंटरिंगसाठी, बिल्डिंगच्या ठेपा देण्यासाठी, त्याचबरोबर पायड म्हणून ज्याचा वापर होतो तो पोकळ बांबूचा होतो. आणि भरीव बांबू हा पूर्ण शेतीकामासाठी याचा वापर होत असतो. आता जे आपले लागवड असते ती लागवड 8 बाय 5वरती एकरामध्ये 1000 रोपं, एकदा रोपं लावल्यानंतर याचं आपण 70 वर्षापर्यंत उत्पादन घेत असतो. आणि एका बांबूच्या बेटामध्ये सरासरी 22 ते 25 बांबू तयार होतात. पहिली बांबूची तोडणी ही 2.5 ते 3 वर्षामध्ये करू शकतो आपण. आता जी पूर्ण असे 3 एकराचा जो आपला प्लॉट आहे याची जी तोडणी चाललेली आहे ही जाधव साहेब जे केरलीचे व्यापारी आहेत त्यांनी घेतलेला आहे. तर आपण त्यांच्याशी ह्या गोष्टीबद्दल माहिती घेणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
जाधव साहेब, आता हे जे आपण बांबू घेतलेला आहे, आता ही जी जात जी आपण मेश बांबू म्हणजे भरीव बांबू, हा जे बांबू आपण बघतोय, आता आपण ह्या फील्डमध्ये आहात बरोबर, तर बांबूचं आता आपण सरासरी काय मार्केट आहे?
आता तरी आम्ही ही 18 फुटी जो माल येतो काठी, ते आम्ही साधारणतः 35 ते 40 रुपयाच्या दरामध्ये घेतो आम्ही.
हां, तुमच्याकडे लेबर हे सर्व गोष्टी तुमच्याकडेच असतात.
हां, ते लेबर वगैरे आम्ही आमचा आम्ही लावून ते तुकडा 18 फूट किंवा 8 फूट 6 फूट आम्ही तयार करून मार्केटला आम्ही पाठवतो.
हां, जसा बाजारात बाबा डाळिंब द्राक्षे ठेपे देण्यासाठी जो वापर होणार आहे त्यासाठी तुम्ही पुरवत असता.
हां, बरोबर आहे.
आता ह्या 3 एकरामधला जे तुम्ही जो मेश बांबू भरीव बांबू घेतलेला आहे, आता त्यामध्ये तुम्ही असे कट मारलेले आहेत.
बरोबर आहे. हां,
आता ही शेंडाकाठी तुम्ही लहान रोपांसाठी जे आंबा असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, सुरुवातीची बाग ह्यासाठीच देताय ना?
होय, बरोबर.
सरासरी हा मार्केटला कसा जातो, शेतकऱ्यांना कसा पडत असतो?
तरी हा 6 फुटाचा फक्त शेंडा आहे.
हां,
हा एक साधारणतः 6-7 रुपयेपर्यंत जातो, 7 रुपयापर्यंत.
आता जर आपण कमीत कमी मार्केटमध्ये जर बघितलं तर बांबूमध्ये शेंडाकाठी, मध्य आणि बुडका जे आपण 3 प्रकार वर्गवारी करत असतो, जशी प्रत्येक फळबागेमध्ये डाळिंब असेल, त्याचबरोबर आंबा असेल, प्रतवारी जे होण्याचा प्रकार असतो तसा हा सर्वच गोष्टीमध्ये असतो. त्याचं जर उदाहरण म्हटलं तर बांबूमध्ये आता हे शेंडाकाठी आणि मध्यकाठी हे बघू शकतो व्हिडिओमध्ये आपण. शेंडाकाठी आणि मध्यकाठी जी आपण म्हणत असतो तर अशा प्रकारचे आता हा किती फुटाचा आपण पीस केलेला आहे?
हा 8 फुटाचा आहे.
शेतकरी बंधूंनी जर आपण बघितलं तर असा 8-8 फुटाचे जे पीस केलेले आहेत हे आपल्याला ज्या शेतकरी बंधूंना द्राक्ष डाळिंबसाठी जुन्या बागा आहेत, ज्यांना माल भरपूर आलेला आहे त्यासाठी तो वापर केला जातो. आणि ह्याच व्हिडिओमध्ये शेंडाकाठी जी बघतो आपण, ही नवीन जी बाग लावली जाते आंब्याची, डाळिंबची असेल, पेरूची असेल, ज्यांना टोमॅटो, द्राक्षे ह्यासाठी सुरुवातीच्या बागेला लहान काठी जी वापरली जाते शेंडाकाठी, ती आपल्याला मार्केटला 5 ते 7 रुपये, 6 रुपये सरासरी ॲव्हरेजनं मिळत असते. आता सर ही 18 फुटाची काठी जी आहे त्याचा दर काय असतो?
आता 18 फूट मार्केटला 15 रुपये दर आहे 8 फुटाचा.
8 फुटाचा जो दर आहे तो 15-16 रुपयेपर्यंत चढ उतार होत असतो. तर त्याचनंतर आता जे आपण ही जे कटिंग केलेलं आहे, हा कट कितीवरती केलेला आहे आपण साहेब?
18 फूट.
आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो त्यांनी सरळ, आता मेश बांबू म्हटलं तर हा सरळ वाढतो, पूर्ण भरीव असतो, पेरामध्ये गॅप भरपूर असतो. पण पहिली तोडणी शेतकरी बंधूंनी 3 वर्षांनी घ्यावी, त्यामुळे त्याची कंद वाढल्यामुळे, जमिनीमध्ये कंद वाढल्यामुळे आपल्याला फुटवा चांगला येतो आणि परत याच्या आपल्याला पिल्लांची संख्या वाढल्यामुळे उत्पादन वाढत असतं. आता जे आपण एका गड्ड्यामध्ये 20 ते 22 बांबू तोडलेला आहे तो बघू शकतो. तर शेतकरी बंधूंना, ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी असतील, बिझनेसमन असतील, शिक्षक असतील, तर तिने हे बांबू पीक लावायला काय अडचण नाही. सरासरी आता एका ह्याच्यामध्ये तुम्ही 35-40 रुपयानं बांबू जे घेतलेलं आहे जाधव साहेब, एका ह्याच्यात 22 ते 25 बांबू तयार झाला आहे, बरोबर?
हां बरोबर. होय
सरासरी एका बांबूपासून आमचं आता सरासरी इथलं लोकल मार्केटचा जर विचार केला तर एका बेटातून किती त्याचं उत्पादन झालेलं आहे? सरासरी आता तुम्ही 22 बांबू तोडला आहे, बरोबर?
होय होय,
35-40 ॲव्हरेजमध्ये घेतलेला आहे, तर सरासरी एक बांबूचं 800 ते 1000 रुपये उत्पादन झालं का आपलं?
अगदी अगदी.
तर शेतकरी बंधू, जर आपण 1000 रोपं लावली तर आपल्याला 3 वर्षानंतर 8 लाख रुपये जे उत्पादन होतं हे बांबूपासून होतं. आता या बांबूमध्ये फक्त तोडणीसाठी आम्ही आलेलो आहे. या प्लॉटमध्ये एंट्री जर करायची म्हटलं तर पूर्ण बांबूने असं झाकलेलं असतं, बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये. आणि ज्या शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर ते व्यापारी ह्या सर्व गोष्टी राहतील, त्यासाठी आपल्याला पूर्ण सर्व मार्गदर्शन, सर्व नियोजन दिलं जातं. आता जर आपण बांबू लागवड केली भवितव्यात आपल्याला जे बांबूचे व्यापार आहेत, जाधव सर आपला नंबर पण सांगा, मोबाईल नंबर.
माझा नंबर आहे 820 843 0294.
आता हे संदीप जाधव म्हणून आहेत केरलीचे, त्यांचा नंबर आहे. ज्या शेतकऱ्यांनी बांबू लावलेला आहे, तोडायचा असेल तर अनेकदा त्या नंबरवरती आपण संपर्क करू शकतो. अनेकदा नंबर सांगा सर, म्हणजे जेणेकरून स्लो.
820 843 0294.
आता हे बांबू व्यापाऱ्यांचा नंबर आहे. जर ज्या शेतकरी बंधूंनी बांबू लावलेला आहे, तोडायचा असेल तर ह्या नंबरवरती संपर्क करा. रोपासाठी जे आपल्याला नंबर दिलेला असतो त्यावरती संपर्क करू शकतो. तसेच आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. जे आपल्याकडे भरीव बांबूचा आज आपण व्हिडिओ पाहतोय, ही जी जात आहे मेश बांबू, याला मराठीमध्ये मानगा बांबू म्हणतात. पूर्णपणे भरीव असतो, बघू शकतो आपण. आणि रोपं दिल्यानंतर आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अशी ही नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आणि आपल्याकडे जे टिश्यू कल्चर रोपं मिळतात, आता हा जो मेश बांबू आहे, जी उंची पण बघू शकतो आपण, 35-40 फूट जी उंची होते. आणि पूर्ण या बांबूमध्ये जर म्हटलं तर भरीवपणा असल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त बाजारामध्ये चांगली किंमत मिळते. अशा प्रकारचे डेपो मारले जातात. आता आज जी तोडणी चाललेली आहे ही 3 एकरातल्या अशा प्लॉटमध्ये चाललेली आहे, जिथं आपल्याला एकदा लागवड केल्यानंतर एक वर्षभर थोडं लक्ष दिलं की परत आपल्याला तिथं बघावं लागत नाही. आणि हे जे बांबू तोडलेले आहेत ह्याच्याच पिलाची संख्या वाढत असते. तर शेतकरी बंधूंना ज्या शेती करायला वेळ नाही तिने बांबू लागवड केली तर बांबूचं पुढं आयुष्यमान पण चांगलं आहे, त्याला बाजारात किंमत चांगली आहे. आता जाधव साहेब, आपण किती वर्ष झालं हे काम करताय?
मी 10 वर्ष काम करतोय.
10 वर्ष झालं काम करताय. आपण कुठंपर्यंत हे माल पाठवलेला आहे आतापर्यंत?
विटा मायणी, पुणे पण मार्केटला जातो, कोल्हापूर मार्केटला जातो.
पुन्हा बार्शी, आता परवा तुमची बार्शीवर पाठवलं तुम्ही.
हो.
तर शेतकरी बंधू, जे आपण डाळिंब, द्राक्षे जर म्हणलं, टोमॅटो असेल, त्याचबरोबर आंबा लागवड, सर्व फळझाडांसाठी आपण ठेपे देण्यापासून ते शिडी, त्याचबरोबर जी टोपली व्यवसाय असेल, या सर्व गोष्टीसाठी हा बांबूचा आपल्याला वापर केला जातो. तर असे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या चॅनल आपण न विसरता सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतो असा आपला हा बांबू मेश बांबू. पुढील व्हिडिओमध्ये आपण बलकुवा बांबूची माहिती घेणार आहे, त्याचा वापर, लागवड अंतर, उत्पादन, तसेच सर्व नियोजन हे सर्व आपण ह्या पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.